जानू कुठं जाऊ नको, मी इथं आहे बरं का. हाय, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. म्हणलं आज एकादशीच आहे ना, काहीतरी वेगळा पदार्थ बनवून पाहावा म्हणून म्हणलं आज तिखट शंकरपाळ्या करून बघाव्या. त्याच्यासाठी ना मनानेच कारभार चालू आहे बरं का सगळा, कुठं कशावर पाहिलं नाही किंवा कोणाची पाहिली नाही रेसिपी. आणि एक बटाटा त्याच्यासाठी उकडून किसून घेतलं, शेंगदाण्याच्या कूट आणि हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या. तर बघू बॉम्बला बॉम्बला ना काय
मम्मी अयो मी जर नाही जाणार तिथं शंकरपाळ्या कधी
हा तर तो तो खाऊ ना मग. तुला कोणी आग्रह केला का?
तिथं थोडं बटाट लागेल खाऊ दे.
पाणी घे, तुम्हाला शाबू करायचाच आहे ना, पाणी घे ना.
पुढे पा
तांब्या तिकडच्या घरात आहे, घे.
काय नेला होता
मी नाही आला बाबा, याच्यात पाणी द्या. म्हणलं ट्राय करून बघावं जमतं की नाही जमतं.
म्हणजे थोडं बटाटा.
हा घ्या ना. तुमचं इकडून ये, तुमचं तर असं काम झालंय ना, एकादशी दुप्पट खाशी.
हं धर. कशात वाटायचं ह्याच्यात हा.
टाक त्याच्यामध्ये.
कोणता देऊ?
बघावं म्हणलं ट्राय करून बनत्यात का नाही बनत्यात बरं का शंकरपाळ्या.
हा मम्मी कोणता देऊ? हे देऊ का?
रेसिपी झाली चांगली तर तुमच्या पुढंच होईल, नाही झाली तर फसन पण तुमच्या पुढंच. चालू व्हिडिओ मध्ये बरं का.
आई मम्मी एवढं देऊ
ओ हा दादा दिसला का बाहेर?
नाही ना, थोडं राहिले जाईल मम्मी देऊ. हातात धरलं पाहिजे ना.
माझ्या तर मते बनतीन बरं का. थोडं पीठ आहे ना मुरून दिलं ना तर नक्कीच बनन असं मला वाटत. ज्याने व्हिडिओ स्टॉप करता येतो का?
हा
बंद नाही करायचा.
माहिती आहे
मी ना एवढं पीठ मळून घेते आणि ते असं मुरायला थोडा वेळ ठेवते, कारण आहे ना शाबूस तांदूळ आहे ना थोडंसं रवाळ रवाळ झालंय कुटण्यामध्ये. मला म्हणजे मिस्टेक झाली बरं का, मी आधी शाबूस तांदूळ भाजून घ्यायला पाहिजे नव्हतं.
मम्मी येतो ना.
पुढची रेसिपी तिथून पुढे दाखवते, ज्यानं स्टॉप करते कर का बाई.
पण फोटोचं दाबायचं आहे असं त्याच्यावर कॅमेरा आहे.
आणि राहू द्या.
हा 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 इकडे बघ ना, ते वर ना ते रंग असं दोन आहे आणि त्याच्यामध्ये दोन रेषा आहे.
हो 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 हो
छोट्याल्या तर ते
शंकरपाळ्या आहे ना, तिखट शंकरपाळ्या उपवासाच्या अशा झाल्या बरं का.
भारी झाल्या ते.
मी आधी म्हणलं करून बघावं, करायच्या टायमाला जर नाही झाल्या ना घेण्या देण्याचा हात होण्यापेक्षा आधी ट्राय करावं.
औ
ए चटका बसला का?
हा गरम आहे, गरम आहे थोडी गरम आहे. मी मी नंतर खाऊन पाहते तशी लागत तशी नाही.
आवाज पण लय भारी येऊ राहिला बरं का
वास पण लय भारी होतो त्याचा, वासच भारी असतो.
वास, पण लाटताना थोडं जड जाते बरं का लाटण म्हणजे.
आणि ह्या बा
असंच कशाचं काही टाकून बघायचं, नवीन रेसिपीचा जन्म होतो.
हा आणि ह्या बा ह्यो चमच्याने नाही का ताकद आहे म्हणजे ते हवा आहे.
<laughs> कापत हाय पिल्ल्या. अय पोरा,
दादा द्याला
येड येड काय खरं नाही त्याचं.
ते पण देते थांब बरं.
शाबू मिक्सर मधून काढला होता आणि बटाट्याचा किस एवढंच दोन याच्यामुळं.
आई म्हणजे झोपतोय झोपतोय ह्या बा असं धरतोय असं
हा काय झालं <laughs> पिल्ल्या, काय झालं? खाऊन घे गरम गरम.
भारी बटाटे
आणि ना पोळपट लाटणं बी ना पिठाचं असल्यामुळे चांगलं धुवून घ्या बरं का, जेव्हा केव्हा करताना कुणी.
सगळ्यांनी गरम गरम शब्दांना खायला या.
दडम दडम शब्दाना खायला या.
ह्या बा
ए थोडी आवरी लावली असते ना याच्यावरून, छान लागलं असतं ना.
हा ह्या बा ह्या बा मम्मी वरची मी बटाटे खाते कारण मम्मी नाही मम्मीच्या हात पाय दुखते बटाट्याने.
हे एवढं कसं रे या असं.
नाही मला दे थोडं.
आणि आज आमचा वैष्णव मोठा देवीला पायी यात्रेने चाललेला आहे बरं का. कसं लागतंय रे? हा चांगलं नाही मग एवढं का वाकडं तिकडं तोंड केलं?
गरम आहे.
मग काय तुम्हाला गरम गरम थोडी खा म्हणले.
भारी मम्मी मम्मी एक नंबर झाले.
लाटताना थोडस असं कठीण जाऊ राहिलं हो का? म्हणलं चला इतर वेळी आपण उपासाचं शाबूपासून काही पण बनवतोच, वडे बिडे.
ह्या बा अशा चौथाने असत्या.
तर आज आहे ना म्हणलं जसं होईल तसं होईल, जमतीन तर जमतीन, नाही नाही जमणार.
ह्या बा
शंकरपाळ्या ट्राय करून बघावा. पोटभर खाऊन घे.
दादाला आणतोय
काय हावरी लवकर त्याच्यावरून थोडी.
नको ग, काही नको उद्योग करत बसू.
लावता आवडी दोरी.
जाऊ दे, दादा नको म्हणतोय, तो नाही खाणार.
या बा अशी
लावायचं काही नाही, पण चांगलं लागणार ते.
अरे हावरी उपासाला चालते वैष्णव.
चालत आहे ना उलट भारी
अशी चीर पडू राहिली बरं का त्या पिठाला. म्हणजे काय कुणाच ठाऊक, मला एका हातामुळे जमत नाही म्हणून पडती का काय ते कळना.
पण नाही का हे भारी झालेलं आहे. आणि ती
बनवायचंच कसं का व्हायना बनवायचं.
हा मम्मी नाही का मिरची टाकली तरी पण नाही का ते झालेलं आहे भाजी.
हा.
तिखट पण नाही लागत.
चिचुंदरी नुसती मध्ये चिव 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 चालू असतं.
दादा असं होतोय मला.
खाऊन घे दादा तू फराळाचं. देवबापाला ठेवलं ना तुला ठेव म्हणलं होतं तर.
हा इकडे बघ. होय.
उपवासासाठी असं बाहेर जर कुठं जायचं म्हणलं ना प्रवासाला, हे लय भारी बरं का.
ते मग जागा करून दे.
कारण साबुदाणा तांदूळ जर खिचडी जर केली तर ती गरम गरमच छान लागती. तसं हे कुरकुरीत मस्त पैकी प्रवासामध्ये चांगलं.
बाबा बटाटे घ्यायचे या सगळ्यांनी
ए पिल्लू, तुला नेणार आहे तू?
हा, हिला गपची बसायला व काही डोकं उठायला लागलं हाणीन मी हिला.
खायला.
गपरे तू, तू का चिडक्यावानी करतो तिच्यावर, का चिडतो?
नाही तर
पाच दिवस घरी येणार नाही.
हा ना.
लेकराला असं नको करू.
बरं झालं, यंदाच जातोय. तसं मला पाच दिवस नाही का आराम भेटेल तुम्हाला.
ए गपना पिल्ल्या, स्टॉप केला ना मग
थांब मी पाहते.
डोकं खायचं
तुला लेकराच्या आवाजाने डोकं खाणं होतं का रे? बाहेर जातोय साऱ्या सकाळचा मिरू राहिला इकडं तिकडं, तवा तवा नाही डोकं हे होत.
गपचूप खाऊन घ्यायचं ना.
मग मी एकदा जात होते.
घे ना बाळा, खायसाठीच केलंय ना.
थोडे हम्म, थोडे ह्याच्यात टाक दोन चार.
छान लागतंय ना पण?
हम्म भारी आहे.
काय माहिती कच्चे साबुदाणे काही तकलीफ होती का काय.
भारी आहे ना. एक
शंकरपाळ्या एका चापटीतच.
एक घास खाऊन पाय.
माझं चुकलं बरं का, पीठ आहे ना चाळून घ्यायला पाहिजे नव्हतं मिक्सरला लावल्यानंतर.
काय ते सावधान आहे का?
हा हा चाळून घेतला असतं ना मग भारी लागला असता है ना.
मला घेतलं ना.
टीचर टीचर लागतंय का?
ह्यावा हे तुटत असलं ना,
कडक कडक चांगलं लागते पण ते आहे ना थोडे गरम आहे.
हे तुटत असलं ना, असे बटाटे द्यायचे, ते वल्ले असते ना, मग हे असं लावून द्यायचं, असं तुटत या.
आणि देवीला सांगते माझ्या लेकराचे लय हातपाय दुखते, दुखून नको देऊ रस्त्याने चालताना.
इथे माझ्या हात पाय दुखत आणि ते काय
अगं तो किती लांब पाय पाय जाणार आहे, मोठा आपल्याला काही जवळ आहे का? गुरुपौर्णिमेला तिथं पोहोचते नाही ना.
मम्मी
पाच दिवस.
हम्म.
पाय ह्या बाय चार दिवस चार आधी चाललं दादाला.
आणि नक्की सांगा बरं का, ही माझ्या मनाची रेसिपी मी कशात पाहिलं नाही किंवा कुणा केलेल्या पाहिल्या नाही, काही नाही, मनानेच आपल्या रेसिपी तयार केलेली बरं.
कोणच्या गार गार आहे
हा
गार कोणच्या?
घरकोणच्या पाहिलं ए हे चंचा
अरे देवा, ह्या गर्भाला भेटायला पाहिजे सारे वड्या.
त्यालाच न्यायला करू राहिली मी.
तू गपची बस, बघ बघ.
मम्मी
घबरे पिल्ल्या, लहान लेकरू आहे रे ते.
लेकराला असं बोलायचं नाही.
लहान आहे ती अजून.
मम्मी असं कर, नाही तर दादाला नाही तर पोंगे बनवून द्यायचे. इन पोंगे बनवता छोटाली.
पोंगे कसे बनतात मलाच माहित नाही.
ह्या बाय, ह्या अशाच लाईनी बनवायच्या आणि नाही त्याला अशा अशा बा बारीक करायच्या, अशा अशा त्याच्यावरून त्याच्यावरून न्यायच्या ते.
हम्म. पीठ चाळल्यानंतर भारी होईल हाय ना.
गप गप.
हम्म.
पण मस्त कुरकुरीत चांगल्या लागू राहिल्यात ना. आवाज कसा काढते जानुबाई तोंडातून, कुर कुर.
फुर फुर बटाटे तर खायचं विसरलेच मी.
आमच्या जानूचं असं झालंय, एकादशी दुप्पट खाशी. पहाटे पहाटे तिच्या पप्पाला डबा बनवून दिला, शेंगदाण्याची रस्सी आणि शाबूची खिचडी. बाई उठल्या उठल्या सुरू झाले.
मम्मी ह्या बाय, म्हणलं होतं ना तुला माझं बोट चिरलेलं आहे, तर त्यांनी होतं पाय चिरलेलं होते.
इनूच्या पुड्या बिड्या घ्यायच्या संग रस्त्याने कुठं पोट बीट दुखलं बिखलं.
द्यायचे तर अजून त्याचे नवीच आहे, चालूच फोडली.
ती मले लागून राहिली.
अशी चाबा चाबा का बोलती ग? तुला तुला राग येतो का?
अरे लेकरू आहे, लेकर कसे असते.
तू पण लहानपणी तर असंच करायचं का सोन्या आल्यावर.
<laughs>
इथं माझ्या तुम्ही वडीच तुटा ना.
छान लागते ना. मी करताना कधीच खात नाही बरं का, पण आज.
हम्म.
आजचा मुक्काम आहे ना कारेगाव मध्ये.
हा. हा. किती किलोमीटर अंतर आहे?
उद्या कारेगाव इथून ते अशोकनगर फाट्याच्या पुढे आहे वाटतं कारेगाव, बारा तेरा किलोमीटर, पाच सहा किलोमीटर.
हम्म बारा किलोमीटर श्रीरामपूरच आहे.
ते त्याच्या पुढं कारेगाव आहे बरं का.
वीस एक आसन.
आजचा मुक्काम हा.
हा.
मम्मी
उद्या
हा.
सांग तुझ्या
कारेगाववरून लगेच शनी शिंगणापूर उद्याचा मुक्काम. मग तिथून पुढं पुढे वाटतं.
मम्मी
एवढे पाय दुखत आहेत, हात दुखत आहेत वैष्णवचे, तरी देवाला जायला आहे ना आग्रह धरला, जातोय तर जाय म्हणलं.
आणि आम
देवाला कशाला आडवं यायचं उगाच.
एक का रे
हम्म.
अरे खा ना, तुम्हालाच केले तर असे का करता याला त्याला म्हणताय खा खा. तुमच्या दोघांशिवाय तिसरं कुणी आहे खायला? पप्पा कामाला गेले तर.
मम्मी थोडं थोडी आणि मस्त झाले.
आणि दिसतात का नाही दिसतात बघ रे पिलू वरतून.
मम्मी अ मम्मी
दिसतायत का? नाही दिसत आहे काहीच. स्टँड खाली घे ना मग.
मम्मी अय मम्मी थांब ना, मी बनवते बनवते.
मलाच बघू दे तुमचं काय खरं नाही.
दिसत आहे दिसत आहे.
दिसतंय, चल.
आधी नव्हतं दिसत ना काही.
आधी ना वाट्याला दिसत.
हम्म.
बस गय सटवाई.
मम्मी.
आज सॉरी बरं का, मी खाली इकडं आहे ना शंकरपाळ्या करत होते, काहीच दिसत नव्हतं त्याच्यामध्ये. बरं झालं मला बुद्धी आली की दाखवण्याचं कॅमेऱ्यात दिसतंय का नाही दिसतंय.
ए मम्मी, मम्मी, शॅम्पूच्या पुढं तर आधी जाऊ नाही ग.
आश्रमनगर फाट्याच्या पुढे आहे का?
शॅम्पूच्या पुढं दोन सतरा आहे.
आणि अजून शंकरपाळ्या करायला आहे ना लय वेळ लागन बरं का. आणि आपल्या उपवासाच्या शंकरपाळ्या लय मोठ्या मोठ्या आकाराच्या झाल्या, त्यामुळं कुणी नावं ठेवू नका.
तरी पण तू तरी चौदा.
हो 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 हो. तू नको रागात बघू रे तिच्याकडं. आणि उपवासाच्या शंकरपाळ्या कशा झाल्या कशा नाही नक्की सांगा. आणि एवढ्या कुरकुरीत झाल्यात ना की लिमिटच्या बाहेर, कुरकुऱ्यासारख्या.
मम्मी, माझ्या मम्मी,
कशा झाल्यात कशा नाही मी एक खाऊन बघते. हा लय भारी झाले रे, जानू म्हणत होती तसंच.
पप्पाला पण आवड.
एक नंबर.
पप्पा पण वाव वाव.
आणि साबूच्या पिठाच्या आणि बटाट्याच्या शंकरपाळ्या कशा झाल्यात कशा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. बाय सगळ्यांना. कर रे पिलू बंद.